आता तुम्हाला दाखवतो बघा मालबार गोल्ड डायमंड्स, हे बघा. सो मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतो गार्डन. तर मी गार्डनमध्ये चाललो आहे, असंच टाइमपास म्हणून आता तुम्हाला दाखवतो तिकडे गार्डन फिरण्यासारखं काहीतरी आहे. आलो आहे स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यान. आपण हे जो गार्डन आहे ते बघा, या गार्डन बघूया आपण थोडा. हा जो गार्डन आहे वीर सावरकर यांचा स्मारक बांधलेला आहे पाण्यामध्ये. तर बघा इकडे तलाव आहे छोटासा, आणि ते जे लोक जे येतात बघायला पिकनिक पॉईंट या काय असेल ते, तर इकडे पण आहे, तुम्हाला दाखवतो मी. हा पण इकडे पण बसण्यासारखा पुढे काय आहे तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता या पाण्यामध्ये असतात पान कोंबड्या ज्या बोलतात त्या, आणि उडतात पण. या पाण्यामध्ये जाऊन मासे खात असतात तलावामध्ये. तर तुम्हाला सांगतो गार्डन मोठं आहे गार्डन, बघा इकडे पुढे लय मोठं गार्डन आहे आणि गार्डनमध्ये स्वच्छता ठेवली जाते. आणि काय वाटतं तिकीट आहे तिकडे. इकडे पण आपल्याला आपण बसलोय पाळण्यामध्ये, तर बघू शकता इथे हा झोपाळा म्हणजे इथे, आणि सगळे पाळण्यामध्ये बसायला दिलेलेच आहे. इकडे पण पाळण्यामध्ये बसायला दिलेलेच आहे. तर मी तुम्हाला दाखवतो झोपाळा झोपाळा खेळतोय मी इथे बघा. चला पुढे पण दाखवायचं आपल्याला. एवढं छान गार्डन आहे, स्वच्छता पण ठेवलेली आहे. जो पण स्पोर्ट क्लब आहे, तुम्ही बघू शकता स्पोर्ट क्लब मोठा आहे. इकडे स्पोर्ट बॉलची मॅच चालू आहे. हे बघा स्पोर्ट बॉल मॅच इकडे मोठंच आहे ग्राउंड, बघू शकता इकडे. तो छोटी फुलं आहेत, बघू शकता इकडे वाटते बघण्यासारखी. इकडे फिरण्यासारखं थोडंसंच गार्डन आहे छोटंसं, पण फिरण्यासारखी भरपूर काहीतरी बघण्यासारखे आहे. जे आपल्याला ते बांधलेलं आहे ते पण आहे बघा. इथे गार्डन आहे मित्रांनो, बघा इकडे बदक, ते उभे आहेत बदक, मला दाखवतो. तर त्या पाण्यामध्ये जात नाहीत, ते उभेच आहेत. कासव बघा इथे आहे, दिसतं काय कासव? हरण, माकड, अस्वल.
सिंह, जिराफ, झेब्रा. बघा इथे इकडं प्राणी, हे कालवीट हा एक बघा इथं बसलाय, कोण आहे काय माहिती नाही, बघू शकता तुम्ही. वाघ आहे, बघू शकता इकडे. दाखवलं मी इथे रिक्षा इथे काय आहे ते. तर आपण पुढे जाऊया आणि आता निघूया घरी. केवढा मोठा मासा आहे, दिसला का तुम्हाला? बघा छोट्याशा तलावामध्ये मासा आहे, म्हणजे तलावामध्ये छोट्याशा कासव पण आहेत, मासे पण आहेत छोटे छोटे. आपण निघालो आहे बोरिवलीवरनं, तर चला थेट स्टेशन. ज्वेलर्स ते तुम्हाला ज्वेलर्स इथे जायला मध्ये गाडी न्यायला गाडी आहे आणि ह्या दुकानामध्ये घ्यायला गाडी घेऊन जातात. ह्या शॉपचे आहेत मुंबई मुन्नाभाई ज्वेलर्स. हो तुम्हाला तनेश जे तनेशचे ॲड आहे ते हे बघा, क्रिसमसचे नवीन आलेले आहेत. मी आता पार्टीकडे निघालो आहे बेलापुढे.
यार गलती किया, कोई बोल दिया।
लोग अभी दे दे भाई,
हाँ। अरे देखो अभी मेरी गाड़ी बॉलिंग करना बहुत बड़ी गाड़ी है। इधर लगा रे। भाई मैं पूरा क्या
कुछ पढ़ा भी नहीं।
अरे मेरे को डी एस ए करने का, ते, तेरे कुछ नहीं होने वाला डी एस ए के बिना, तेरे दुनिया को भी बात ही नहीं करने वाला। कुछ भी सीख ले तू मतलब भाई डी एस ए करो पहले। डी एस ए आएगा तो हो जाएगा एक बार तो, लेकिन सब कुछ आता।
एक पाषाण शोधून आणताना तुमची ही ही अशी अवस्था झाली.
बोलून त्याला. अर्धा किलोची चिंबोरी फक्त एकच.
केचप आणि हे आहेत बिस्किटं मोनॅको. आपण त्याच्यावरती केचप टाकूया, आपण तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता, मी आता टॅमॅटो सॉस त्याच्यावरती टाकतो. हे बघा, मस्त लागतं ते त्याच्याबरोबर मोनाको बिस्किटबरोबर खाल्लं ना तुम्हाला मस्त वाटतं, मजा येते खायला. तर मी याच्यावरती ठेवला हा एक बिस्किट, याच्यावरती ठेवला हा बिस्किट, इथं पण ठेवला. तर मस्त की बघा खाऊया, मजा येते खायला. बिस्किट छान वाटतं याच्यामध्ये मोनिका टाकून मोनिकाचं बिस्किट खायचं आणि त्याच्यामध्ये टॅमॅटो केचप टाकायचा. तर मित्रांनो, आज आहे लास्ट गुरुवार मार्गशीर्ष महिन्याचा.
इकडे तो दुपारचं ते आणि तिकडे सोडतो.
तर गुरुवार सगळे संपलेले आहेत.
ते पण ते दुपारचं ते इकडे आणून अरे ते आतमध्ये आणलं का?
तुम्ही बघू शकता, ते गुरुवारची आम्ही सजावट केलेली आहे एकविराच्या मूर्तीला. बघा इथे कशी सजावट केली आहे, फळं मांडलीत आणि इकडे बघा नैवेद्य ठेवला आहे. धूप दाखवतो आम्ही. आई एकविरा महालक्ष्मीचे उपवास सगळे संपलेले आहेत. तर कृपया सगळं यूट्यूब चॅनलला महालक्ष्मी गुरुवारच्या दिवशी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, मी चहा घ्यायला घेत चहा प्यायला बसलोय. तर सगळं बघा इथे मी काय खातोय बघा इकडे नाश्ता माझा चहाचा. आणि चहा प्यायला बसलो आता इथे चहा. आता वेफर खातोय, दुसरे वेफर आहेत ते वेफर. आणि त्यावर आम्ही घेतले. टी व्हीचे चालू आहे, बघून घ्या. हे बघा, चला.
श्रेयस, तुमच्या झाली पूजा? हा.
मला बोललो, त्यांना बोललो, मला सुद्धा तर मला बोलत.
चल मग तुला सोडतो तिथे तलावापर्यंत, बेलापूर तलावापर्यंत.
ओम ब्रह्मदेवाय नमः. ओम ब्रह्मदेवाय
नाही, पहिला फेरा झाला आणि दुसरा फेरा लगेच करून दिला का पा- पाणी पाणी होतं ना, तो पटकन झाला लगेच. नाही, मी डम्पिंगला नाही गेलो. पहिला फेरा ब- ब- खाली केला ना मी. अरे सुश- हे लोक असतील ना, सुशांत लोक असतील ना, काय टेन्शन नाही, सोडतात लगेच डायरेक्ट.
एडिट करून घ्या महेश.
पण ते लोक काय करतात मग, हा मला बोलतात तू कशाला येतो, जा इथून, मला बोलतात.
ह्या बेण्या मी आणले दादरवरून.
कशा भेटल्या का?
ह्या मी अ, एक डझन अ, शंभर रुपयाच्या आणल्या.
आता बघू आता कुठले आहे.
मग इथं तीस रुपये एक घेते,
तीस रुपये.
तीस रुपये हा तीस.
होय का नाही? आता आपल्याला पाहिजे तर काय बोलता येते काय?
तीस हो.
पण नाही तर त्याला काय टेन्शन, त्याला काय
महालक्ष्मीला जाऊन आली ना काल मी.
मग काय, बरं आहे ना.
ते अर्ध्या वर्ष.
संध्याकाळचा व्ह्यू बघा कसा आहे. व्हिडिओ आवडले असेल तर बघा तुम्ही, आणि मी इथेच व्हिडिओ संपवतो. आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि जुने असेल त्यांनी लाईक करा आणि शेअर करा. चला.